तुमच्या समोर मी 51 लाख रुपयाची बॅग ठेवतो आणि त्याच्या समोर तुम्ही जे बोलाल ती किंमत सांगतो. नाव बैलगाडी क्षेत्रातलं खूप मोठं आहे, पण आम्ही नादिक माणसं आहे, आम्ही व्यापारी नाही, आम्ही जातीवंत शेतकरी कुटुंबातले लोक, दोघं तिघं पण शेतकरी कुटुंबातले. आमच्याकडे हा बैल शेवटपर्यंत राहणार, विकला जाणार नाही कधीच.
आता म्हणजे आता कुठं तर नाद करायसाठी वस्तू भेटलेली आहे आणि तो नाद करायचा आहे आणि कुठं विक्री वगैरे करायची नाही आपल्याला.
आज आदत आदत पळावली आणि ती हिंद केसरीला राहिली, हा इतिहासात नोंद होणार आहे.
असं झालं की 4 गुलाल झाले तरी मी वासराला बघितलं नव्हतं किंवा घेतल्यानंतर समोरून मी कधीच बघितलेलं नाही.
आणि
पण ज्यावेळेस श्रीनाथ केसरीचं मैदान झालं त्या दिवशी मी वासरू पहिल्यांदाच बघितलं.
मग आम्ही बैल घेत गेलो, मी डॉक्टर ते शेट म्हणल्यावर आम्हाला प्रत्येक जण असं आम्ही गिरायकच असायचो प्रत्येकाचं, म्हणजे ड्रायव्हर असू द्या, हा म्हणजे तशा अर्थानंच आमच्याकडे बघितलं जायचं, आम्ही करायचो.
हा, माल पार्टी आली म्हणणार,
मी म्हटलं
तर ती मावशी गटाला, सीमेला, फायनल आहे की नाही, मावशी निम्यात जायची. म्हणजे तिची ती पिशवी असते ना पैशाची, ती अशी येत असायची का असं निम्यात जायची आणि गाडी गटाला सुटली, सीमेला सुटली की सुंदर करत मावशी ओरड द्यायची आणि ती त्या सुंदर त्या वेगाने यायचं, एक एक नंबर करायचं मावशीच.
कंबळ असाय, कंबळ्याला पाहिजे. नक्कीच.
मावशीच.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील वनवास माची या ठिकाणी आलोय. बघा, कुठल्याही गोष्टीची चर्चा झाल्याशिवाय आपण एखाद्याच्या दावणीला जात नाही. तर एक आता चर्चेत असणारी दावण आहे राजू पाटील, एक बैलगाडी क्षेत्रातील कुंभार म्हटलं तरी चालेल की अनेक बैल घडली, अनेक बैल पळावली, अनेक बैल हिंद केसरी केली अशी दावण. आणि श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव यांच्या नावानं गाडी पळती. शेठ सुद्धा इथं आलेले आहेत आणि राजू पाटील आहेत. इकडे तुम्ही बघू शकताय, ज्या बैलगाडी क्षेत्रासाठी फार मोठा त्याग आहेत असे धनाजी तात्या सैदापूर किंवा अनेक मंडळी या ठिकाणी मुलाखतीसाठी आलेले आहेत. मित्रांनो, सांगायचं एवढंच की काल वडकीच्या मैदानात या गाडीनं 2 नंबर केला, हिंद केसरीची मानकरी झाली. त्यापेक्षाही सेमी आटीतटीचा सेमी झाली, मोठमोठी बैल होती, मथुर सारखी किंवा महाराष्ट्रातील गाजलेली बैल होती. त्या गाजलेल्या बैलामध्ये फरकानं सेमी पास झालेला लक्षा, एक लक्षा गेला आणि दुसरा लक्षा उदयाला आला म्हटलं तरी चालणार नाही, हरकत नाही. आणि त्याच्याबरोबर सचिन पळाला. बघा, बैलगाडी क्षेत्रात खरोखर मित्रांनो मला बोलताना अंगावरती काटा येतोय, काटा आला पाटलांच्या अंगावरती काटा आला म्हटलं म्हणताना मी कुंभार. खरं सांगायचं म्हटलं तर पाटलांपासून सुरुवात करूया, किंवा ज्या मुलाखतीसाठी आपण शक्यतो घरी जाणं मुलाखतीला, कारण माझा बी दुटीचा विषय असतो, जमत नाही. डॉक्टरांना माझा फॉलोअप घेऊन आपल्याला मुलाखत घ्यायची असं करून तरसे डॉक्टरांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलं, त्यांचंही धन्यवाद. पाटील नमस्ते.
नमस्ते.
काय अनेक वेळा लक्ष्मण बरोबर असता किंवा अनेक बैलांच्या बरोबर मी तुम्हाला बघितलेलं आहे, परंतु आजचा हा कालचा आनंद जेव्हा सेमी बैलांना पास केला, काय तुमच्या अंगावरती म्हणजे तुमच्या मनामध्ये काय अनुभव होता?
नाही, गट काढला आपण.
हा.
गटात जे वासराचं जजमेंट बघितलं, कारण गट पळस तर काय एवढं आम्हाला म्हणजे ही झालं नव्हतं. ते आम्ही रिक्स घेतलेली दोन्ही आदतची. पण गट काढल्यावर 100% खात्री वाटली आपल्या आम्हाला की वासर आपली 100% फायनलला राहणार. पण त्यातल्या त्यात कसं झालं की नामांकित नंदी होते, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले देव होते ते. त्यात जी वासरांनी सेमी पास केला तो आनंद जरा वेगळा झाला नाही का?
नक्कीच मित्रांनो, घडायचं नव्हतं ते घडलं. आणि खऱ्या अर्थानं बघा तुम्ही, दोन्ही आदत वासरं मोठ्या बैलानं जर गाडीला एखाद्या मात दिला तर त्याला हरकत नाही, परंतु हे खरी खेळाडू लोक की आज आदत आदत पळावली आणि ती हिंद केसरीला राहिली, हा इतिहासात नोंद होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं बघा त्यांच्या दावणीला अनेक बैल घडले ती आणि हा आता नवीन खोंड घडतोय. त्याचबरोबर जे शेट म्हणतो आपण, बऱ्याच वेळा आता मी पण कन्फ्युज झालो, धनाजीची मुलाखत झाली, त्या मुलाखतीत मी पण बरंच ऐकलो, माझ्यावरती अंगावरती काटा आला. आज शेट आहेत आपल्या बरोबर. दादा नमस्ते, प्रथम आपलं नाव सांगा आणि परिचय द्या.
माझं नाव नवनाथ दशरथ जगदाळे, माझं गाव वलकड. माझं व्यवसाय निमित्त मी आंबेगावला श्रीनाथ ज्वेलर्स नावाचा आपला व्यवसाय आहे पुण्यामध्ये, आंबेगावमध्ये.
हा. आणि आज काय आनंद होता, आज मी ऐकलं मगाच्या मुलाखतीतनं मला थोडीशी प्रेरणा मिळाली की तुम्ही म्हटला की मी मैदानात फक्त श्रीनाथ केसरी मैदानात आलो आणि काल वडकीच्या मैदानात, म्हणजे फक्त तुम्हाला गुलालाचा आनंद आहे हे मला दिसून आलं.
हो. मेन महत्वाचं म्हणजे नाद आहे, पण पूर्णपणे आपल्याला पण एवढा वेळ देता येत नाही की आपला व्यवसाय असल्या कारणास्तव की 100% आपल्याला मैदानात जाऊन उतरता येत नाही. मग काय मैदानात जाऊ शकतो, काय जाऊ शकत नाही. त्यात दोन मैदानातच मी गेलो. वासरू घेतल्यानंतर सुद्धा असं झालं की 4 गुलाल झाले तरी मी वासराला बघितलं नव्हतं किंवा घेतल्यानंतर समोरून मी कधीच बघितलेलं नाही. पण ज्यावेळेस श्रीनाथ केसरीचं मैदान झालं त्या दिवशी मी वासरू पहिल्यांदाच बघितलं.
बघा मित्रांनो, जेव्हा फायनलला राहिला एवढ्या मोठ्या श्रीनाथ केसरी मैदानात फायनलला राहिला आणि मग मालकानं बघितलं की आपला हा खोंड आहे, म्हणजे थोडस नैराश्य आलं होतं आणि त्यातून ह्यानं चेतना नवीन दिली. पाटलांच्याकडे जातो. पाटील, मुलाशी बोलणं झालं तुमच्या मगाशी आणि त्याच्या माध्यमातून त्यांना सांगितलं 7-8 महिने झालं खोंड घेतलेला आहे. आज लाख कोटी कोटीच्या वरती लोक पैसे घेऊन बैल खरेदी करू लागलेत, परंतु एकदम थोड्या रकमेचा तुम्ही बैल घेऊन आज हिंद केसरी बनवला. काय तुम्ही विशेष बैलासाठी करत असता?
काय बैला दिवशी आपलं कष्ट प्रामाणिक ठेवायचं बैलाचं हे करून, कारण सकाळी उठल्यापासून म्हणजे 24 तास आमचा एक तरी घरातला माणूस बैलांच्या पाशी असतो. समजा मी कुठं बाहेर गेलो, मुलगा कॉलेजला गेला तरी बायको असतेच गोट्यात किंवा इथली मुलं असते ती गोट्यात कायम असते ती करून. आणि त्यात शेटजींचा बी 3 वर्षाचा संघर्ष, त्यामुळे देवानं कुठंतरी शेटजींच्या चाळू बघितलं. माझं बी 2-2.5 वर्ष जरा गेलं ह्याच्यात, त्यामुळे काहीतरी घडलंय वस्तू ही चांगली.
नक्कीच मित्रांनो, थोडस डॉक्टरांच्याकडे पण जातो. डॉक्टर पेशा म्हटलं आणि बैलगाडी शर्यत म्हटलं तर जरा वेगळं वाटतं. कुठं तुम्ही डॉक्टर आहे किंवा काय, थोडासा परिचय देताल?
मी डॉक्टर मच्छिंद्र तरसे, मी चिंतामणी हॉस्पिटलमध्ये पुण्यात असतो.
हा.
मी ICUला काम करतो.
बर,
पण तरी पण मी लहानपणापासून शेतकरी कुटुंबातला आहे.
थोडासा आवाज. हा.
माझे आई वडील शेतकरी होती. आमच्या घरी बैल होती आणि आमच्या शेजारी बैलगाडी शर्यत म्हणजे आमच्या इथं पंढरी आहे, म्हणजे झरे वगैरे, झरे कलेढोण गारेवाडी आमच्या इथं पंढरी आहे.
हा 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 हा, बरोबर.
आणि आम्हाला लहानपणापासून बैल वगैरे आम्ही लहानपणापासून बघितलेत. त्याचा नाद होता. एक मित्र होता नितीन बागल म्हणून, त्याच्या माध्यमातून त्याचा बैल होता. त्याचा दुर्दैवी अंत पण त्याच बैलाने केला. त्या बैलावर आम्ही जपानन लक्ष म्हणून एक गाडी पळाली होती. 2016ला मी बिनजोड धरली होती 51,000ची. म्हणजे तेव्हापासून खऱ्या अर्थाने मला तो नाद लागला. त्याच्यानंतर मी एक बैल घेतला होता, वासरू घेतलं होतं, चांगला पळत होता. त्या वासरावर नवनाथ शेटला नाद लागला. बलमा म्हणून बैल खोंड होता, फॉर्मला पळत होता, पण आम्हाला अनुभव नव्हता तो खोंड. म्हणजे आम्हाला अनुभव नसल्या कारणाने तो खोंड गेला आमच्याकडून. म्हणजे तेवढं आम्ही टॉपला पळू शकलो ना, नियोजन झालं नाही.
नियोजन झालं नाही.
तर असं झालं होतं की पाटील पण थोडेसे साईडला पडले होते. शेटना म्हणजे त्या बलमामुळेच आले होते शेट बैलगाडी शर्यत क्षेत्रात. मग आम्ही बैल घेत गेलो. मी डॉक्टर, ते शेट म्हणल्यावर आम्हाला प्रत्येक जण असं आम्ही गिरायकच असायचो प्रत्येकाचं, म्हणजे ड्रायव्हर असू द्या, हा, म्हणजे तशा अर्थानंच आमच्याकडे बघितलं जायचं.
हा हा हा. माल पार्टी आली म्हणणार.
आम्ही करायचो. मी म्हटलं ना शेटला 23,000 वायदी द्यायचे 23, 50 द्यायचे 50, 40 म्हटलं 40. म्हणजे आम्ही कधी कोणाला एका रुपयानं आम्ही कधी कोणाला कमी केलं नव्हतं. पण आम्हाला बैल फक्त आम्हाला लागत नव्हता.
बैल पाहिजे.
मग मी असंच एक दिवशी पाटलांना फोन केला तर पाटलांनी मला थोडंफार बोलले. तर म्हटलं ठीक आहे पाटील. त्याच्यानंतर मग मी शेटला म्हणलं एक आपल्याला माणूस भेटलाय, म्हणजे नाही का लास्ट आपला हा शेवटचा पण डाव खेळू, शेवटचा डाव खेळू. मग राजू पाटलांना म्हणलं असं असं आहे पाटील, नवनाथ शेठ म्हणून माझे मित्र आहेत, त्यांना नाद आहे, पण आम्हाला दोघांना पण वेळ देता येत नाही. तर तुम्ही फक्त वस्तू तुम्ही सांभाळायचं आहे, नियोजन तुम्ही करायचं आहे, जे काही लागेल ते आम्ही बघतो पूर्ण. मग मी शेटला म्हटलं की एक आपण वासरू घेऊन पाटलांच्याकडे देऊया. आम्ही एक कन्हैया म्हणून खोंड घेतला होता. तो खोंड घेत पाटील म्हणून पाटलांनी मला पाठवला. तर म्हणले एवढी एवढी किंमत आहे. मी शेटला सांगितलं, शेटनी विचारलं पण नाही कसं आहे काय आहे, घेतला खोंड आणि तो विकला तरी आम्ही बघितला पण नाही. त्याच्यानंतर हा खोंड पाटलांचा मुलगा प्रथमेशने पाहिला होता. तर पाटलांचा मला फोन आला की डॉक्टर खोंड एक आहे आणि चांगला खोंड आहे. तर पाटलांनी मला सांगितल्यानंतर पाटलांनी शेटला पण फोन केला, तर शेट नानू करत होतं, नको म्हणत होतं लगेच एवढं हे करायला. तर मी बघितल्या क्षणी मला हा खोंड आवडला होता. मग मी पाटलांना म्हणलं जर शेट नाही म्हटलं तरी आपण मी पैसे लावतो, पण ही वस्तू आपल्याला जाऊन नाही द्यायची. मग परत मी शेटला थोडं ओरडलो, म्हटलं जे आहे ते ते विकून टाका आणि हा नादच पूर्ण बंद करा. माझ्यासाठी मी आतापर्यंत सांगतोय म्हणून तुम्ही एवढं पैसे घालवलं, पण आता एक शेवटचं म्हणून पैसे लावा, लागलं तर ठीक, नसेल तर आपण नादच बंद करू. आणि त्यांनी पण लावला आणि त्याचं सोनं झालं.
मित्रांनो बघा, नाद जिथं बंद करायचं होतं तिथं बैलानं परत सुरू करून दिला. शेठ थोडस म्हणतो की आज बघा बैल पळाला, तुम्ही आदत मध्ये घेतला, थोड्या रकमेला घेतला, परंतु त्यानं तुमचं सोनं केलं. आता फायनलला राहिल्यानंतर एवढी मैदानं गाजवल्यानंतर तुम्हाला मागणी पण येत असेल मोठ्या रकमेला, काय सांगताल?
हो, मागणी सांग.
तशी मोठ्या रकमेला डिमांड झालेली पण आहे, ते पण ह्यांच्याकडेच झाली आहे. जास्त करून मी या क्षेत्रात माझा कॉन्टॅक्ट देत नाही.
माझ्याकडे आली होती मागणी, आली होती माझ्याकडे कॉन्फरन्सला आली होती की तुमच्या समोर मी 51 लाख रुपयाची बॅग ठेवतो आणि त्याच्या समोर तुम्ही जे बोलाल ती किंमत सांगतो.
बऱ्यापैकी ते
नाव बैलगाडी क्षेत्रातलं खूप मोठं आहे, पण आम्ही नादिक माणसं आहे, आम्ही व्यापारी नाही, आम्ही जातीवंत शेतकरी कुटुंबातले लोक, दोघं तिघं पण शेतकरी कुटुंबातले आहे. आमच्याकडे हा बैल शेवटपर्यंत राहणार, विकला जाणार नाही कधीच.
आता म्हणजे आता कुठं तर नाद करायसाठी वस्तू भेटलेली आहे आणि तो नाद करायचा आहे आणि कुठं विक्री वगैरे करायची नाही आपल्याला. म्हणजे सांगण्यात तात्पर्य हेच आहे, विक्री काय करणार नाही आपण. कोणीही डिमांड केली, काही केलं तर आपल्याला विकायचं नाही.
बघा, अनेक जण म्हणत होती बैलगाडी शर्यत नाद हा वेड्या लोकांचा आहे. आज वेडा म्हटलं तर डॉक्टर बी वेडे आहेत हे तुम्ही समजून जायचंय, कारण खरोखर बैलगाडी क्षेत्र हा जीवाला वेड लावणारे नाद आहे आणि यात अनेक लोकांनी आपला त्याग केलेला आहे. असेच एक त्यागी व्यक्तिमत्व आपल्यापाशी आहेत. आपल्या बैलगाडी संघटनेचे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे साताऱ्याची धुरी सांभाळणारे धनाजी तात्या सैदापूर. तात्यांच्या विषयी आपल्याला जास्त माहिती नसली तरी आमच्या गावातील लोक सांगतात, जी जुनी बैलगाडी मालक खेळाडू आहेत, की बंदीच्या काळामध्ये अतिशय त्याग, अनेक ठिकाणं फिरून, अनेक ठिकाणं पैसे घालून, अनेक ठिकाणं आंदोलन करून हे बैलगाडी शर्यत क्षेत्र पुन्हा चालू झाले आणि शेठ आपल्यासारखी लोक आता हे नाद करू शकतात. हे म्हणजे तात्या आहेत. तात्या, काय सांगचाल थोडस? आता तुमचा बॅड पॅच चाललाय, मगाच्या मुलाखतीत ऐकून मला सुद्धा दुःख वाटलं, आम्हाला माहिती नव्हती तुमच्या दावणीची बैल 4 ऑफ झालेत किंवा काय. काय सांगचाल थोडस बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि आता चाललेला खेळ?
बैलगाडी शर्यती कसं आहे माहितीये का, ज्याचं चांगला आहे म्हणजे ज्याचा चांगला बैल पळतो त्यावेळेस म्हणजे कसं होतंय, जे गुळ असतो, गुळाला जसं मुंगळं लागते तसं त्या चांगल्या बैलाला मुंगळं लागते ते.
हा. हा. हा.
आणि तो माणूस चांगला असला आणि त्याच्यापाशी बैल नसला तर त्याला मुंगळं न माणसं पण येत नाही त्याच्यापाशी.
बघा मित्रांनो, एवढं बैलगाडी शर्यत संघटनेसाठी किंवा बैलगाडीसाठी काम करणारा माणूस, तात्यांनाही उदाहरण दिलं, मगाच्या मुलाखतीतही बोलले, माझ्या पडत्या काळामध्ये एक युट्यूबर सुद्धा माझ्यापाशी आला नाही. परंतु खरं सांगायचं म्हटलं तर यांना बैलगाडी शर्यत टिकवली. मगाशी तुम्ही सांगत होता मुलाखतीत की तुम्ही बैल ट्रॉलीत भरून न्यायचा, माती स्वतःनं भरायची, राजू पाटील सांगत होते.
म्हणजे राजभाऊंच्या आणि ते सासरे शिवाजी भाऊंचा आणि आमचे वडील यांचं ती पायरा होता सर्जाचा आणि कारकूनचा 95च्या 90च्या नंतर आहे ना, आपण लहानच होतो त्यावेळी.
हा.
ती पायरा केलेला, ती गाडी आमची कादर पठाण ड्रायव्हर पळत होते. पण त्यावेळी काय टेम्पो ही असं काय नव्हतं हो. मग घरात आमच्याकडे किर्लोस्कर ट्रॅक्टर, महिंद्रा ट्रॅक्टर होती. मग त्याला ती वीडभट्टी आमची होती. मग त्या वडील काय म्हणायचे, त्या गारक रस्ती पहिल्यांदा माती टाकायची आणि मग मैदानाला जायचं. मग ती आम्ही राजभाऊ नंतर आमच्या घरात ती गडी एक दोन घेऊन ती माती पहिल्यांदा टाकायची, मग त्या ट्रॅक्टरला अंगल लावायचं, मग त्याला होलबिल पाडून नटात आवळून ते अंगल लावून डम्पिंग मधनं बैल मैदानात घेऊन 4 वर्ष आम्ही सर्जाचा आणि कारकूनचा पायरा फुटलेला नव्हता. रोज 1-2 नंबर करायची गाडी आमची 4 वर्ष
ट्रॉलीतून बैल जाऊन, मगाशी पाटलांना सांगितलं, चालत बैल जाऊन नंबर केलेली या दावणीत.
जात.
आणि मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात मोठ्या किमतीचा बैल घेऊन उपयोगाचा नाही, त्याला सांभाळता आलं पाहिजे, त्याचं नियोजन करता आलं पाहिजे. ते नियोजन करणारा माणूस म्हणजे राजू पाटील आगाशिवनगर वनवास माची. आणि सर्वात महत्वाचं की खरोखर आनंद वाटलं अशा दावणीला बैल गाडला. आणि शेठचं सुद्धा उदार व्यक्तिमत्व असल्यामुळं आज हा माणसं जोडली गेलेली आहे ती. खरं सांगायचं म्हटलं तर आज पुण्याहून या ठिकाणी ते मुलाखतीसाठी आल्यात. परवाचा आनंद तुम्ही सांगितलं मगाच्या मुलाखतीमध्ये की घरच्या लोकांचा विरोध होता.
घरच्याचा विरोध नाही, विरोध म्हणता येणार नाही. त्यांना पण असं वाटत होतं की आता 2-2.5 वर्षाचा कालावधी झाला, कुठंच काय नाही, बैल पळायची पण कुठं गट नाही, सेमी नाही, कुठंच नाव नाही. मग ह्याच्यातून घरच्यांचा एक असं आलं की बाबा तुला यश नाही, यशच नाही आपलं, तू सोडून दे, क्षेत्रच सोडून दे, 2.5 वर्षात तू काय कमवलंच नाही. मग शेवटी त्याच्यानंतर लक्षात घेतला, लक्षात स्वरूपी कुठं तर श्रीनाथ केसरीत एवढं मोठं म्हणजे 6 नंबरचं नंबर भेटल्यानंतर घरातून असं झालं की मिसेस, बहीण, आई की सगळ्यांनी सांगितलं की आता काय विकू नको, हा खोंड चांगला आहे, ह्याच्या पाठोपाठ एखादा अजून तयार कर. मग त्यावेळेस आता घरच्याचा सगळ्यांचा सपोर्ट आहे.
हुरूप आलं सगळ्यांना.
हा.
थोडस आपण जाणार आहोत 1-2 मिनिटं. मित्रांनो, अनेक वेळा नाव घेतलं जातंय पाटलांच्या मुलाचं, मुलगाच ना, हा हा प्रथमेश दादांना त्यांच्या पारखीनं खोंड घेतलेला आहे. आणि बऱ्याच गोष्टी आतापर्यंत किती मैदानं झालेत किंवा आता आता हा एखाद्याची गाडी मोठ्या गाडीला मात दिला म्हणून चर्चेत आला, परंतु अनेक मैदानं गाजवले. आतापर्यंत किती मैदानं झाले त्याची किंवा काय?
आतापर्यंत 10-12 मैदान झाली.
हा.
त्यातले 7-8 मैदान ते गुलालात राहिलाय, 2-3 मैदान फेल गेले.
आणि एक नंबर किती झाले तिथे?
एक नंबर तरी जास्त एक नंबरच झालेत.
हा.
फायनल राहिला की त्यांनी जास्त एक नंबरच केलेत. आज किंचित म्हणजे असं 2-3 वेळा असं झाले की 5 नंबर काय इकडं परत वाळत पळवलेच नाही फायनलला. आणि परत इथं जयराम स्वामी वर्गात 3 नंबर झाला तेवढंच, आणि एक एकच नंबर झाले सगळीकडे.
नक्कीच पुसेगावचं आता काय नियोजन असणार आहे?
पुसेगावला काय नक्की नाही, म्हणजे नाहीच पळवायचं म्हणतात सगळी.
सध्या आता तर नाही पळवत.
पुसेगावला.
हा बघू.
मग बघू. तरी पण बघा मानाचं हिंद केसरी मैदान आहे, काहीतरी लागू द्या आपल्या कराड भागाला. तात्या म्हटल्याप्रमाणे साताऱ्याला काहीतरी आपल्याला लागू द्या गुलाल. आणि मगाशी एक नाव घेतलं तात्या, जे आपण म्हणतो आता अनेक बैलगाडी क्षेत्रात अनेक रणरागिणी आले, त्याव आले त्याव आले, परंतु मलाही माहित नव्हतं. मगाशी एका जुन्या व्यक्तीचं मावशींचं नाव घेतलं. काय नाव त्यांचं तात्या?
वाटेगावचे खवरी मावशी.
हा.
म्हणजे त्यांचा व्यवसाय म्हणजे हॉटेल मैदानात असायचं ना छोट मोठं, आणि त्यांच्याकडे जवळजवळ 4-5 बैल एक एक नंबरची झाली.
हा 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 हा.
म्हणजे आम्ही लहान असताना बघायला जायचं की नाही, त्यावेळी मावशी असायची. मावशीचा सुंदर एक नंबरचा बैल पळत होता. तर अशा जुन्या काळात कसं आहे, गाड्या कमी असायच्या ना, 3-4 गाड्या असायच्या, 50-100 रुपये प्रवेश फी होती त्यावेळी. तर ती मावशी गटाला सीमेला फायनलला की नाही मावशी निम्म्यात जायची. म्हणजे तिची ती पिशवी असते की ना पैशाची, ती अशी हवा येत असायची का असं निम्म्यात जायची.
कंबळ असाय, कंबळ्याला पाहिजे.
आणि गाडी गटाला सुटली सीमेला सुटली की सुंदर करत मावशी ओरडत यायची, आणि ती त्या सुंदर त्या वेगाने यायचं एक एक नंबर करायचं मावशीच.
नक्कीच
मावशीचं नाव मोठं त्या बैलांनी खवरीने मावशीचं केलेलं आहे वाटेगावचं.
मित्रांनो बघा, व्यवसाय उभरत असताना व्यवसायाबरोबर बैल पळावला आणि त्या मावशीचं एवढं तात्या सांगतात. आज बैलगाडी क्षेत्रातील एक महत्वाचा व्यक्ती सांगतोय आपण. नक्की आता आहेत ना ते कुठं एक वाटेगावमध्ये?
आहेत की, आहेत वाटेगावला वाटेगावला जाऊन मैदानात प्रत्येक असते ती.
हा, मैदानात बी असतात का?
आणि तुम्ही आमच्या म्हणजे आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून मावशींना एक मोठा पुरस्कार आम्ही देणार आहे. त्याचे 2-4 दिवसात तुम्हाला कळेल, ती पुरस्कार देणार आहे त्यांना.
नक्कीच बघा, बैलगाडी क्षेत्रातील खरी रणरागिणी खवरे मावशी आणि त्यांना पुरस्कार देणार आहेत असं तात्यांना सांगितलंय. नक्कीच अशा व्यक्तींचा मान सन्मान झाला पाहिजे, नाहीतर आज ज्या काय वेगळ्याच वळणाकडे बैलगाडी शर्यत क्षेत्र चाललंय. चुकीच्या लोकांची पब्लिसिटी केली जाते. पब्लिसिटी करा, ट्रेंडिंगच्या मागे पळू नका. जे खरं आहे ते दाखवा. जे खऱ्या गोष्टीत ज्या माणसानं खरोखर त्याग केलाय अशा माणसांना तुम्ही दाखवा आणि तरच ही बैलगाडी शर्यत टिकल, नाहीतर वेगळ्या वळणाला जाईल. पुसेगावच्या हिंद केसरीसाठी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. नियोजन नाही म्हटलं तरी नियोजन होणार आणि चांगलं होणार. बघूया काय होतंय पुसेगावच्या, 100% होणार. ज्या ज्या धावणीला गेलोय आपण बोललोय तिथं झालेलं आहे, घडलंय, माळकरी माणूस आहे आणि 100% कराड तालुक्याला काहीतरी अजून एक मिळणार. त्याचबरोबर एवढी सगळी मंडळी आले, त्यांच्याबरोबर बराच वेळ आम्ही कॅमेऱ्याच्या पुढे, परंतु पडद्याच्या मागे असणारी बरीच लोक आहेत. हा, गाडी.
म्हणजे गाडी आमचा बघितलं तसं तर म्हणजे यश देण्याचं जसं वासराचं जेवढी हे आहे तसं आम्हाला ड्रायव्हर पण त्या पद्धतीचा भेटला. आता त्या दिवशी आहे की नाही वडकी मैदानात त्याचा पायाला सूज होती, तर भैया गाडी हाणणार का, तर तो म्हणायचा गाडी हाणणार. म्हणजे सूज बघितलं आपल्याला पण वाटत होतं की गाड्या कशा पद्धतीने हाणतोय किंवा त्याचं दुःख इजा म्हणजे त्रास होतोय, मग कशी गाडी हाणणार. पण त्यानं ती जिद्दीनं गाडी आणली आणि खरंच म्हणजे भैया गाडी हाणायला टॉपलाच आहे आता सध्याला. म्हणजे त्याच्यावर कोण ट्रस्ट ठेवणार नाही अशा टाइम मध्ये पण आपण ट्रस्ट ठेवला. मोठ्या मैदानात सुद्धा त्याला श्रीनाथ केसरीला विश्वास नव्हता.
श्रीनाथ केसरी 4 दिवस अगोदर
पाटलांना म्हणला तुम्ही आता काय गट सेमी काढून घ्याचाल, फायनलला काय आम्हाला बसून देणार
मोठ्या मैदानात आम्हाला
नाही, त्या मोठ्या मैदानात म्हणला मला तुम्ही बसवणार नाही,
बसवणार.
हा हा
मोठ्या मैदानाचा पायरा केलाय तुम्ही, टॉपचा ड्रायव्हर बसवणार, मला काय सांगणार नाही. नाही त्याला म्हणलं तिथून पुढे गाडी तूच हाणायची आहे, मैदान कितीही मोठं असू दे.
पायरा करतानाच आम्ही सरळ पायऱ्या करताना आम्ही सांगतोय ड्रायव्हर हा आमचाच राहील, जेणेकरून कसं होतंय मुलगा हा प्रामाणिक आहे आणि आपल्याला पण त्याची जिद्द दिसते, त्याच्या हिशोबाने त्या जिद्दीला आपण कुठं तर सरळ म्हणजे पुढे नेण्याचं काम करायचं आहे.
मी पायरेकरांना सांगतो ड्रायव्हरचा कॉम्प्रोमाइज करत नाही. ड्रायव्हर वडकी त्याने एवढा पाय सुजलेला आहे, मी एवढं त्या बोललो भैया तुला जमणार का, आणि तुमच्यासाठी पाटील जमवणार आज, कुठला तरी चालेल, मला मागे नाही हटणार.
निकॅप घालून त्यानं गाडी हाणली पण हाणली.
मित्रांनो बघा, हा बैलगाडी क्षेत्र आणि बैलगाडी क्षेत्रातील लोकांच्या वरती असलेला विश्वास, असा एक भैया ड्रायव्हर आणि त्यानं हा गुलाल. बघा, माणसांना किती मुलाखत झाली, शेवटी त्याचं नाव घेतलं आणि खरोखर दोन्ही बैल पळून चालत नाही तर ड्रायव्हर ही तेवढ्या ताकदीचा लागतो. सर्व मंडळी त्या ताकदीची लागते तेव्हा तुमची बैल गुलालात राहतात. धन्यवाद. जय जवान, जय किसान. थोडस चालू ठेवा तुम्ही, सारखं बैल दाखवा. मित्रांनो बघा, बैल बघायचं आता माणसं होती उभी, ज्याच्यासाठी मुलाखत चालू आहे त्याला आपण बघून घेऊया चारी बाजून. आखीव रेखीव मजबूत बांधा आणि आदत आहे. सगळ्यात मोठं महत्वाचं की मोठं माप होईल. मी म्हंटल मुलाखतीच्या सुरुवातीला की राजू पाटील म्हटलं तर कुंभार आहेत आणि घडवून दोन्ही बैल बघा आता, हा तर असू द्या, त्याच्या पाठीमागं दुसरा खोंडा आणलेला आहे. दिसताना साधा दिसतोय, परंतु इकडे तुम्ही बघू शकताय, ह्याच्या पाठीमागं लगेच दुसरा खोंडा आणलेला आहे. फाउंडेशन बैलाचं बघून घ्यायचं, जबरदस्त फाउंडेशन आणि ही नजर असती, ही बैलगाडी क्षेत्रातील जुनी लोक असते ती. आणि मित्रांनो, आता बाजारात किती शेंगदाणा आले तरी बदामाची किंमत कमी होत नाही. त्यातली एक गोष्ट म्हणजे ही जुनी बैलगाडी मालक आहेत. धन्यवाद. आपले तुम्ही पण युट्यूबवर कुठला चॅनेल आहे तुमचा? बघा, वेब सिरीज वाल्या माणसानं आपला कॅमेरा धरला, हे बी आपलं भाग्य. तुमचंही दादा धन्यवाद. नाव काय तुमचं? सचिन जाधव. सचिन जाधव 1022 त्यांच्या पेजलाही फॉलो करा आणि आपल्या निसर्गाची नाळला बी फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.